मित्रांनो नमस्कार. रात्रीची गडद शांतता पसरली आहे, सर्वत्र शांतता आहे. तुम्ही गाढ झोपेत आहात. दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचे शरीर आणि मन विश्रांती घेत आहेत आणि अचानक तुमची झोप मोडते. तुम्ही डोळे चोळत उठता. एक अनामिक अस्वस्थता तुम्हाला घेरते. तुम्ही घड्याळाकडे पाहता आणि नेहमीप्रमाणे काटे रात्रीच्या 3 ते 5च्या दरम्यानची वेळ दाखवत असतात. झोप मोडण्याचे कारण म्हणजे लघवी करण्याची तीव्र इच्छा. तुमच्यापैकी कितीतरी लोक दर रात्री या अनुभवातून जातात. कदाचित तुम्ही याला एक सामान्य शारीरिक प्रक्रिया मानून दुर्लक्ष करत असाल. तुम्हाला वाटत असेल की रात्री जास्त पाणी प्यायले असेल किंवा हे वयामुळे होत असेल. पण तुम्ही कधी एका क्षणासाठी थांबून विचार केला आहे का? तुमची झोप दरवेळी त्याच वेळी का मोडते? रात्री 12 वाजता का नाही? सकाळी 6 वाजता का नाही? आज आपण ज्या रहस्यावरून पडदा काढणार आहोत ते जाणून घेतल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. कारण ही एक सामान्य घटना नाही, तर हे ब्रह्मांडच्या दिव्य शक्तींचे एक गहन आणि रहस्यमय संकेत आहे, जो थेट तुम्हाला पाठवला जात आहे. हे एक आव्हान आहे, एक संदेश आहे, एक इशारा देखील आहे आणि एक संधी देखील. पण आत्तापर्यंत तुम्ही याकडे दुर्लक्ष करत आला आहात. तर आता तुमचा श्वास रोखून धरा, कारण आज तुम्ही ते रहस्य जाणून घेणार आहात जे तुमचे जीवन बदलू शकते. सकाळी 3 ते 5च्या दरम्यान लघवीसाठी तुमची झोप मोडणे हे तुमच्या प्रारब्ध, तुमच्या भविष्य आणि तुमच्या आत्म्याशी जोडलेले एक अद्भुत संकेत आहे. हे एक सत्य आहे जे जाणून घेतल्यानंतर तुम्ही या घटनेला कधीही सामान्य समजू शकणार नाही. ब्रह्ममुहूर्त एक पवित्र वेळ. आपले प्राचीन वेद, पुराण आणि ग्रंथांमध्ये वेळेला फक्त घड्याळाचा काटा मानले गेलेले नाही. वेळेला एक जिवंत शक्ती, एक ऊर्जा मानले आहे. दिवसाच्या प्रत्येक तासाचा स्वतःचा एक प्रभाव असतो, एक खास शक्ती असते. पण या सर्वांमध्ये जो वेळ सर्वात पवित्र, सर्वात शक्तिशाली आणि सर्वात अद्भुत मानला गेला आहे तो आहे ब्रह्ममुहूर्त. हा सकाळी 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ असतो. ब्रह्म म्हणजे परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ. म्हणजेच हा तो वेळ आहे ज्याला परमात्म्याचा काळ म्हणतात. यावेळी सृष्टी चालवणारी ऊर्जा तिच्या सर्वोच्च स्तरावर असते. रात्रीचा अंधार संपत असतो आणि दिवसाचा प्रकाश अजून आलेला नसतो. हा या दोघांमधील एक जादुई क्षण असतो. याच वेळी देवी देवता, ऋषीमुनी आणि दिव्य आत्मा सूक्ष्म रूपात पृथ्वीवर येतात. ब्रह्मांडाची सर्वात चांगली, शुद्ध आणि शांत ऊर्जा आपल्या आजूबाजूला असते. तुम्ही अनुभवले असेल, यावेळी हवा काहीतरी वेगळी वाटते. हवेत गारवा आणि ताजेपणा असतो. पक्षी किलबिलाट करायला सुरुवात करतात. हा काळ फक्त शांत नाही तर खूप खास आहे. आता तुम्ही विचार करत असाल की याचा तुमच्या रात्रीच्या झोपेशी आणि लघवीच्या इच्छेशी काय संबंध आहे? संबंध खूप गहन आहे. जेव्हा ही दिव्य ऊर्जा तुमच्याशी जोडली जाऊ इच्छिते, तुम्हाला काही संकेत देऊ इच्छिते, तेव्हा ती थेट बोलत नाही. ती तुमचे शरीर माध्यम बनवते. तुम्हाला झोपेतून जागे करण्यासाठी ती तुमच्या शरीरात लघवीची इच्छा निर्माण करते, जेणेकरून तुम्ही जागे व्हाल. हा काही रोग नाही, ही काही चूक नाही. हा एक संकेत आहे. हा एक दिव्य अलार्म क्लॉक आहे जो तुम्हाला दर रात्री म्हणतो, उठा, जागे व्हा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे आहे.
पण आपण काय करतो? आपण उठतो, बाथरूममध्ये जातो आणि पुन्हा झोपतो. आपल्याला वाटते की ही एक सामान्य गोष्ट आहे, पण प्रत्यक्षात आपण दर रात्री एक खास संधी गमावून बसतो. ती वेळ ज्यात ईश्वर तुमच्याशी जोडले जाऊ इच्छितो, तुमच्याशी बोलू इच्छितो, तुमच्या जीवनात काहीतरी नवीन सुरू करू इच्छितो आणि आपण त्याला न समजता सोडून देतो. पुढच्या वेळी जेव्हा तुमची झोप 3 ते 5च्या दरम्यान मोडेल, तेव्हा एका क्षणासाठी थांबा, विचार करा. कदाचित ही फक्त लघवीची इच्छा नाही, तर एक दिव्य आवाहन आहे, कारण शक्य आहे की तुमच्या जीवनाची खरी सुरुवात तिथूनच होईल. ब्रह्मांड तुम्हाला का बोलवत आहे? आता प्रश्न असा आहे, ब्रह्मांडची ही दिव्य शक्ती तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते? दर रात्री लाखो करोडो लोक गाढ झोपेत असतात, मग हा संकेत फक्त तुम्हालाच का मिळत आहे? या प्रश्नाचे उत्तर तुमच्या आत, तुमच्या आत्म्याच्या प्रवासात लपलेले आहे. तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. तुमचा आत्मा एका खास वळणावर पोहोचला आहे. कदाचित या जन्मात केलेल्या पुण्यकर्मांमुळे किंवा मागील जन्मातील साधना आणि प्रार्थनांमुळे आता ती वेळ आली आहे जेव्हा तुम्हाला जागे केले जात आहे. तुमची चेतना आता अशा उंचीवर आहे जिथून ब्रह्मांडाची ऊर्जा तुमच्याशी थेट संवाद साधू शकते. तुम्ही त्या निवडक लोकांपैकी एक आहात ज्यांना ब्रह्मांड आता पुढील आध्यात्मिक प्रवासासाठी तयार करत आहे. तुमची दर रात्री अशी झोपेतून जागणे हे खरे तर या गोष्टीचे संकेत आहे की तुमच्या आतली आध्यात्मिक ऊर्जा वेगाने वाढत आहे आणि लघवी करण्याची इच्छा हे फक्त एक निमित्त आहे. खरा उद्देश हा आहे की तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि त्या दिव्य ऊर्जेशी जोडावे जे तुम्हाला बोलावीत आहे. 2. तुमचे पूर्वज तुमच्याशी बोलू इच्छितात. हिंदू धर्मात पितर म्हणजेच पूर्वजांना देवांसमान मानले गेले आहे. जरी ते आता या जगात नसले तरी ते सूक्ष्म रूपात आपल्या कुटुंबाशी जोडलेले असतात. ब्रह्ममुहूर्त ही ती वेळ असते जेव्हा भौतिक आणि सूक्ष्म जगामधील भिंत सर्वात पातळ होते. हाच तो क्षण असतो जेव्हा तुमचे पितर तुमच्याशी सहज संपर्क साधू शकतात. जर तुमची झोप नियमितपणे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर हा संकेत असू शकतो की तुमचे पूर्वज तुम्हाला काही सांगू इच्छितात. शक्य आहे की ते एखाद्या दुःखातून जात असतील आणि तुमच्याकडून त्यांच्या मोक्षासाठी प्रार्थना इच्छित असतील. कदाचित ते एखाद्या मोठ्या आनंदाची बातमी देऊ इच्छित असतील किंवा तुम्हाला एखाद्या येणाऱ्या संकटाबद्दल सावध करत असतील. आणि कधीकधी ते फक्त तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येतात, हे सांगण्यासाठी की आम्ही तुमच्यासोबत आहोत. जेव्हा तुम्ही बाथरूमकडे जाता, तुमचे पूर्वज त्याचवेळी तुमच्या सर्वात जवळ असतात. ते तुम्हाला पाहत असतात, तुमच्यासोबत चालत असतात. तुमच्या दर रात्रीची ही जागृती तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांच्या मध्ये एक पूल बनली आहे. 3. तुमचे इष्टदेव तुम्हाला बोलावित आहेत. प्रत्येक आत्म्याचा एक इष्टदेव असतो, एक विशिष्ट देवी किंवा देवता ज्याच्याशी आत्म्याचा गहन संबंध असतो. कदाचित तुम्ही तुमच्या जीवनाच्या धावपळीत तुमच्या इष्टदेवाला वेळ देणे विसरले असाल, पण तुमचा आत्मा विसरलेला नाही.
जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा हा फक्त योगायोग नसतो. हे शक्य आहे की तुमचे इष्टदेव तुम्हाला आठवण करून देत असतील, मी इथेच आहे, मी तुमची वाट पाहत आहे, या माझ्याशी बोला, तुमचे मन माझ्यासमोर मोकळे करा. ब्रह्ममुहूर्ताची हीच ती वेळ आहे जेव्हा तुमची प्रार्थना कोणत्याही अडथळ्याशिवाय थेट तुमच्या इष्टापर्यंत पोहोचते. दिवसा 100 वेळा केलेल्या पूजेचे जे फळ आहे ते या वेळच्या एका खऱ्या आवाहनाने मिळू शकते. परमात्मा या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो, म्हणून ते तुम्हाला दर रात्री या विशेष वेळी जागे करत आहेत. 4. तुमचे शरीर आणि ब्रह्मांड एकमेकांशी जोडलेले आहेत. आपले शरीर फक्त मांस आणि हाडांनी बनलेले नाही. हे पंचतत्व, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांनी बनलेले आहे. आयुर्वेद सांगतो की शरीराला 3 दोष वजा वात, पित्त आणि कफ वजा संतुलित ठेवतात. रात्री 2 ते सकाळी 6 पर्यंतचा काळ वात काळ म्हणून ओळखला जातो. वाताचे काम गती देणे आहे आणि शरीरातून मलमूत्राचे विसर्जन देखील त्याच गतीचा भाग आहे. जेव्हा ब्रह्मांडाची ऊर्जा ब्रह्ममुहूर्तामध्ये शिखरावर असते तेव्हा ती तुमच्या शरीराच्या ऊर्जेलाही जागृत करू लागते. यामुळे वात सक्रिय होतो आणि तुम्हाला लघवीची तीव्र इच्छा होते. तर जे तुम्ही आतापर्यंत फक्त एक शारीरिक गरज समजत होता, खरे तर ते आहे तुमच्या शरीराची आणि ब्रह्मांडच्या घड्याळाची ताळमेळ. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की जे ब्रह्मांडात होत आहे तेच माझ्या आतही घडत आहे. हे शरीर आणि ब्रह्मांडामधील गहन नाते आहे, ज्याचा अनुभव घेणे स्वतःला भेटल्यासारखे आहे. या संकेताला समजून घेऊन काय करावे? पुढच्या वेळी जेव्हा तुमची झोप 3 ते 5च्या दरम्यान लघवीसाठी उघडेल तेव्हा याला त्रास किंवा अडथळा समजू नका. याला एक वरदान समजा, एक सौभाग्य जे लाखात एखाद्याला मिळते. काय करावे? झोप उघडताच नाराज होऊ नका. मनातल्या मनात त्या दिव्य शक्तीचे आभार माना ज्याने तुम्हाला जागे केले. शांतपणे उठा, बाथरूममध्ये जा, परत येऊन लगेच अंथरुणात शिरू नका. ही सर्वात सामान्य आणि सर्वात मोठी चूक आहे. आपले हात, पाय आणि चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या. यामुळे तुमच्या आतील झोपही मोडेल आणि तुम्ही हलके आणि ताजेतवाने अनुभवाल. नंतर काही मिनिटे शांतपणे बसा. तुम्ही मनातल्या मनात प्रार्थना करू शकता किंवा फक्त त्या शांततेला ऐका, कारण तिथेच तो संदेश लपलेला आहे जो तुम्हाला पाठवला गेला आहे. लक्षात ठेवा, तुमची झोप यावेळी मोडणे हा कोणताही योगायोग नाही, तर तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न आहे. ब्रह्मांड, तुमचे इष्ट, तुमचे पूर्वज आणि स्वतः तुमचे शरीर सर्व तुम्हाला म्हणत आहेत, आता उठा, आता वेळ आली आहे. फक्त आरामात बसा आणि डोळे मिटून घ्या. तुमची पाठ सरळ ठेवा आणि हळूहळू श्वास आत घेण्यावर आणि बाहेर सोडण्यावर लक्ष द्या. जाणवा की जो श्वास तुम्ही आत घेत आहात ती सामान्य हवा नाही, तर ब्रह्ममुहूर्ताची पवित्र ऊर्जा आहे जी तुमच्या पूर्ण शरीराला शुद्ध करत आहे. जेव्हा तुम्ही श्वास बाहेर सोडता तेव्हा तुमची सर्व चिंता आणि वाईट गोष्टी बाहेर निघत आहेत. काही मिनिटे या शांततेत बसा. यावेळी ब्रह्मांड तुमच्याशी बोलू इच्छित आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. शक्य आहे की तुमच्या मनात एखादी चांगली कल्पना येईल किंवा असे उत्तर मिळेल जे तुम्ही खूप काळापासून शोधत होता. जर तुम्हाला वाटले तर तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करू शकता किंवा हळू आवाजात ओमचा जाप करू शकता.
ओमचा आवाज ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी जोडला जातो आणि तुमची विचारसरणी स्पष्ट करतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता आणि मनातल्या मनात त्यांच्याकडे प्रार्थना करा. हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला प्रणाम करतो. कृपया आमच्यावर तुमची कृपा कायम ठेवा आणि जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. सुरुवातीला तुमचे मन भरकटू शकते किंवा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त 5 ते 10 मिनिटांनी सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला ही वेळ आवडायला लागेल. तुमचे मन आणि शरीरही या वेळेसाठी तयार होऊ लागेल. ही तुमच्या आत्म्याची तहान आहे जी आता जागृत होत आहे. जेव्हा तुम्ही दर रात्री असे कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात चांगले बदल दिसू लागतील. तुमच्या चेहऱ्यावर एक नवीन चमक येईल. तुमची काळजी आणि भीती कमी होईल. ही काही जादू किंवा अंधश्रद्धा नाही, तर एक वैज्ञानिक पद्धत आहे. तुम्ही त्या खास वेळेचा योग्य वापर करायला शिकला आहात, जेव्हा ब्रह्मांड आपली सर्व ऊर्जा तुमच्यासाठी देते. तुम्ही त्या खजिन्याची चावी मिळवली आहे जे बरेच लोक आयुष्यभर शोधत राहतात. विचार करा, ब्रह्मांड तुम्हाला दररोज एक खास संधी देत आहे. ती ब्रह्मांडची दिव्य ऊर्जा दररोज तुमच्या दारावर दस्तक देत आहे, पण तुम्ही तिला अनेकदा दुर्लक्ष करत आला आहात. पण आता जेव्हा तुम्ही हे रहस्य समजले आहात तेव्हा असे होणार नाही. आता तुम्ही जाणून घेतले आहे की तुमची झोप मोडणे ही कोणतीही समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठे समाधान आहे. हे एक संकेत आहे की तुम्ही एक सामान्य व्यक्ती नाही. या घटनेला घाबरू नका, उलट तिचा स्वीकार करा. तुम्ही पाहाल की तुमचे जीवन पूर्वीसारखे राहणार नाही. तर पुढच्या वेळी जेव्हा रात्रीच्या शांततेत 3 ते 5च्या दरम्यान तुमचे डोळे उघडतील तेव्हा घाबरू नका. हसा आणि मनातल्या मनात म्हणा, मी तयार आहे.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.